कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर Maharashtra विद्यापीठाचा विद्यापीठ कार्यगौरव पुरस्कार सोहळा आज दिनांक 14 डिसेंबर रोजी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL. Maheshwari होते. मुख्य अतिथी म्हणून माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर के.बी. पाटील यांच्यासह विचारपीठावर प्रकुलगुरू प्रोफेसर एस. टी. इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, तसेच वित्त व लेखा अधिकारी CA. Ravindra Patil, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील, अधिष्ठाता डॉक्टर अनिल डोंगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
कायम सगळ्या घटकांनी सहकार्य केल्यामुळे विद्यापीठाचे 34 वर्षे वेगळेपण राहिले आहे. गुणवत्ता आणि सर्व घटकांचे परिश्रम यामुळे संस्था यशस्वी होत असते. त्यामुळेच प्रातिनिधिक स्वरूपात आपण दरवर्षी पुरस्कार देत असतो.
कारण मला नेहमी असं वाटतं की जे प्रत्यक्ष फील्डवर काम करतात त्यांचं महत्त्व जाणून घेतलं आणि बाकीच्या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्याच्यामध्ये विद्यापीठ आलं, संस्था आल्या, शासन आलं, या सगळ्यांनी खरं म्हणजे सपोर्टिंग रोल करायला पाहिजे.
की आपलं विद्यापीठ पब्लिक फंडेड स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये 51 ते 100च्या बँडमध्ये आहे. तसंच स्टडी अब्रॉड एड अशी एक संस्था आहे, त्यांनी एशियातील जवळपास 9000 विद्यापीठाचा ॲनालिसिस केला, विश्लेषण केला आणि त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठाला टॉप 30% विद्यापीठामध्ये गुड व्हॅल्यू फॉर मनी या शीर्षकांतर्गत, बेस्ट व्हॅल्यू फॉर मनी असा या शीर्षकांतर्गत आपल्या विद्यापीठाला हे दिलं आहे, स्थान दिलेलं आहे.
माजी कुलगुरू डॉक्टर KB Patil sir, कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू प्राध्यापक VL Maheshwari sir यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या परिसरात विविध प्रशाळा, महाविद्यालय चांगलं काम करणाऱ्यांसाठी काही पुरस्कार देण्यात आलेत. तसेच काही शिक्षक, कर्मचारी, संशोधक या सगळ्यांना हे जे पुरस्कार दिलेत, मला वाटतं हे एक अतिशय चांगली प्रथा विद्यापीठाने सुरू केलेली आहे. याच्यातनं अनेकांना प्रेरणा मिळतील. ज्यांना पारितोषिकं मिळालेत त्यांना ते अधिक चांगलं काम करण्याची पण त्यांना एक सुसंधी यातनं मिळणार आहेत. आणि विद्यापीठ हे संलग्नित महाविद्यालयांबरोबर आहे, त्यांच्या प्रगतीमध्ये विद्यापीठाचाही हातभार आणि विद्यापीठाचाही सपोर्ट आहे हे यातनं दिसून येतं. आणि म्हणून या पुरस्कारांचं महत्त्व त्या दृष्टीने मला महत्त्वाचं वाटतं.
विद्यापीठाचा 2023चे कार्यगौरव पुरस्कार सोहळा आज संपन्न झाला.
ह्यामध्ये जवळपास 80 व्यक्ती आणि संस्थांना त्यांनी चांगलं कार्य केलं आहे वेगवेगळ्या फील्ड्समध्ये, त्यांना विद्यापीठाने गौरवान्वित केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप तर पडतेच, पण इतरांनासुद्धा त्यांच्यामुळे प्रेरणा मिळते की आपणही चांगलं कार्य केलं तर विद्यापीठाकडनं आपल्याला पुरस्कार मिळू शकते. या पुरस्कारामध्ये उत्कृष्ट प्राचार्य, उत्कृष्ट संस्था, उत्कृष्ट संशोधक, त्याच्यामध्ये ज्यांनी पेटंट केलं असेल, ज्यांनी पब्लिकेशन केलं असेल, ज्यांनी ग्रांट्स आणली असेल, उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी, अशा सगळ्यांना यावेळेस आपण पुरस्कार दिलेला आहे. खूप अत्यंत दिमागदार सोहळ्यामध्ये त्यांना आपण गौरवान्वित केलेलं आहे. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
मला आज हा संशोधनासाठी पुरस्कार मिळालेला आहे प्रकाशन या विभागामध्ये, that is publications. तर माझे 13.5 इम्पॅक्ट फॅक्टर्सचे पब्लिकेशन्स होते आणि यासाठी मी विद्यापीठाचा खूप खूप ऋणी आहे की त्यांनी मला या पात्र समजलं.
14 वर्ष झाले इथे विद्यापीठामध्ये कामाला आहे. मी दैनिक वेतनिकमध्ये आहे. मला विद्यापीठामध्ये सगळे अधिकाऱ्यांनी साथ दिली. मला विद्यापीठामध्ये पुरस्कार मिळाला, त्याच्यामुळे मी विद्यापीठाचे खूप आभार व्यक्त करतो.
RC Patel Institute of Pharmaceutical Education and Research याला उत्कृष्ट महाविद्यालयाचा पुरस्कार मिळालेला आहे. आम्ही सातत्याने याच्यासाठी वाटचाल करत आहे आणि याच्या व्यतिरिक्तसुद्धा RC Patel महाविद्यालयाला, फार्मसी महाविद्यालयाला NRF रँकिंगमध्ये सुद्धा पहिल्या 50मध्ये मागच्या 8 सायकलपासून येत आहे. तसेच NBA आणि नॅक ॲक्रेडिटेशनसुद्धा आहे. तसंच स्वायत्त दर्जा प्राप्त झालेला आहे. या पुरस्कारामुळे आम्हाला सगळ्यांना पुढच्या काळासाठी वाटचालीसाठी एक प्रेरणा मिळेल आणि त्या माध्यमातून आम्ही एक उत्कृष्ट काम college च्या मध्ये करू शकू असं याच्यातून जाणवेल.
गेल्या 31 वर्षापासून मी किसान महाविद्यालयात कनिष्ठ लघुलेखक म्हणून कार्यरत आहे. गेल्या 30 वर्षापासून नंतर आज मला हा उत्कृष्ट लघुलेखकचा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर Maharashtra विद्यापीठ Jalgaon यांच्यातर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप आनंद झाला.
उत्कृष्ट कार्यगौरव पुरस्कार देण्यात आलेत 2023 अंतर्गत आणि 24 अंतर्गत. तर ज्या ज्या कर्मचाऱ्यांना आज पुरस्कार मिळालेत नक्कीच उत्साह त्यांच्यामध्ये वाढणार आहे. आपल्या कार्याप्रती नेहमी आता यापुढे आणखी सजग राहणार आहेत, तत्पर राहणार आहेत. कारण पुरस्कार देणं म्हणजे आणखी जबाबदारी वाढते आणि या जबाबदारीला पेलण्याची क्षमता या पुरस्कारप्राप्त सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये येईल अशी मी कर्मचाऱ्यांतर्फे ग्वाही देतो.
I received today award in two categories. First one is patent category and second one is publication category. We are doing hard work in terms of publication as well as filing and publishing and getting grant of patent. It is a crucial task. It takes along what we can say more than 2 to 4 years for publication of or for the grant of one patent. We, that is our entire team, research scholars, PG students and my research collaborators, collectively working together over the task to get these awards. So especially I wish to thank to kbcnmu Jalgaon.
माझे मिस्टर गेल्या 14 वर्षापासून इथे कामाला आहेत. त्यांना आज उत्कृष्ट फोटोग्राफर हा पुरस्कार मिळालेला आहे. मी त्याबद्दल उत्तर Maharashtra विद्यापीठाचे खूप आभारी आहेत. ही संधी आम्हाला मिळाली याचे मला खूप आनंद वाटतो आहे.